रामकृष्ण हरिमाऊली. देवाचे दर्शन घेतल्यानंतर पुन्हा वाड्यावर येऊन ज्ञानेश्वरीचे पारायण केले जाते. पारायण म्हणजे ज्ञानेश्वरीचे जे वेगवेगळे अध्याय आहेत त्यांचे वाचन. ही आहे भाजी मंडई. आपल्या भाषेत बोलायला झालं तर भाजी मार्केट. इथे आपल्याला विविध प्रकारच्या भाज्या, फळे, कडधान्य विक्रीसाठी ठेवलेली असतात. जे वारकरी वारीसाठी येतात ते या ठिकाणी येऊन खरेदी करतात. हे आहे चौकातील काळा मारुती मंदिर. या मंदिरात मारुतीची काळ्या पाषाणाची मूर्ती आहे. हा आहे पंढरपुरातील शांत आणि स्वच्छ गजानन महाराजांचा मठ. ह्या मठाचे वैशिष्ट्य म्हणजे ठीक संध्याकाळी 7 वाजता आरतीच्या दरम्यान ही पाखरे अशीच मंदिरावर घिरट्या घालत असतात. हे दृश्य अगदी मनमोहक असते. रामकृष्ण हरिमाऊली. आता आपण पंढरपुरामधील गजानन महाराज मठ, त्या मठामध्ये आपण आलेलो आहे आणि या मठामध्ये स्वछता आणि पावित्र्य एवढं राखलं जातं की तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघू शकता. ठिकठिकाणी सेवेकरी स्वच्छतेसाठी आहेत. त्या मठाचे पावित्र्य राखून हजारो भाविक इथे दर्शनासाठी येतात. आपण पण दर्शनासाठी जाऊया, चला. मंदिराच्या समोर असलेली ही वारकरी संतांची मूर्ती अतिशय सुंदर आहे. मठाच्या आवारामध्ये वारकऱ्यांसाठी राहण्याकरिता भक्तनिवास उभारलेले आहेत. ही आहे मठाची मोठी आरास, सुंदर आणि सुबकरित्या बांधलेली आहे. दरवर्षी हजारो भाविक पंढरपूरला येतात आणि त्याचबरोबर या मठाचे दर्शन आवर्जून घेतात. जे समोर दिसते आहे ते आहे गजानन महाराजांचे शिळा मंदिर. भोवतालच्या परिसरात सुंदर अशा फुलझाडांची लागवडही केलेली आहे. ह्या मठात प्रवेश केला की मनाला अतिशय सुखद असा आनंद मिळतो. गजानन महाराजांच्या मंदिराचे जे बांधकाम आहे ते सुंदर अशा संगमरवरी दगडाने केलेले आहे. मंदिरातील दगडामध्ये नक्षीकामही सुंदररित्या केलेले आहे. तुम्ही कधीही पंढरपुरात याल तर या मठाचे दर्शन आवर्जून घ्या. आजूबाजूचा परिसर इतका सुंदर आहे की तुमचे मन मोहून टाकतो. या मठामध्ये येणाऱ्या भाविकांसाठी या मठाद्वारे भोजनाची सोयही केलेली असते. भोजन म्हणजेच गजानन महाराजांचा प्रसाद, खिचडी. ती इतकी सुंदर असते की तुम्ही आपली बोटे चाटतच राहाल.
आता आम्ही आलेलो आहे वाळवंटात, म्हणजेच चंद्रभागेच्या काठावर. इथे आता एकादशी निमित्त विविध दिंड्या येण्यास सुरुवात झालेली आहे आणि आता आपला व्हिडिओही गेलेला आहे पुढील भागामध्ये. तर तुम्ही आमच्या व्हिडिओचा पुढील भाग नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि ह्या पुढील भाग बघण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. पुढच्या भागात तुम्हाला दाखवणार आहे गोपाळपूर म्हणजेच जनाबाईचा संसार आणि तेही होडीने जाऊन. तर पुढचा भाग नक्की बघा. राम कृष्ण हरी.